महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. दिंडोरी पीडित बालिकेला न्याय मिळण्यासाठी आरोपीला तातडीने फाशीची शिक्षा द्यावी, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिंडोरी तहसीलदारांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षे निरागस बालिकेवर अत्याचार करून दगडाने ठेचून झालेल्या निर्घृण हत्येप्रकरणी आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात तहसीलदार मुकेश कांबळे व पोलीस उपनिरीक्षक सोपान राखोंडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले की रविवारी घडलेली ही अमानुष व हृदय पिळवटून टाकणारी घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी आहे. तीन वर्षाच्या निष्पाप चिमुकलीवर झालेल्या घृणास्पद अत्याचार आणि तिची झालेली क्रूर हत्या समाजाच्या अंतःकरणात असह्य वेदना आणि प्रचंड संताप निर्माण करणारी आहे. अशा विकृत मानसिकतेच्या आरोपीस कठोरातील कठोर शिक्षा देऊन दाखलात्मक कारवाई करणे अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. पीडित बालिकेला न्याय मिळविण्यासाठी आरोपीने तातडीने फाशीची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी महिला आघाडीने केली आहे. निवेदन सादर करताना राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या नेत्या व माजी उपनगराध्यक्षा शैलाताई उफाडे, युवती तालुका अध्यक्षा वृषाली ढिकले, सीमा गायकवाड, शीतल गावंढे, सुनीता कोरडे, सविता काळोगे, चंदा मोरे, पूजा कांबळे, हर्षदा गावंढे, कोमल गुंबाडे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, दिंडोरी.
वैशाली संदीप ढिकले. मी राष्ट्रवादी काँग्रेस दिंडोरी तालुका युवती अध्यक्ष. आम्ही महिला ज्या मालेगावला ज्या यज्ञावरती चिमुकलीवर बलात्कार झाला त्याचा जाहीर निषेध करतो. त्यामुळे आम्ही तहसीलला निवेदन द्यायला आलो आलेलो आहे. त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी असं आम्हाला वाटतं.
शैला सुनील उफाडे, नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष. दोन दिवसापूर्वी मालेगाव इथे जी हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली, एका चार वर्षाच्या लहान चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केला. त्या नराधमाला फाशीची शिक्षा तर व्हावीच, परंतु आदरणीय आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करते की या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून महिलांवर मुली मुलींवर अत्याचार होत आहेत. आपण असा काही कायदा करावा की या नराधमांना भर चौकात त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही विनंती मी आपणास करीत आहे. कारण महिला या आता सुशिक्षित झालेल्या आहेत, प्रत्येक कामासाठी त्यांना बाहेर पडावं लागतं आणि असे जर नराधम असे कृत्य करत असेल तर त्यांना कुठेच कायद्याचा धाक राहिलेला नाही. तर ह्या नराधमाला फाशी व्हावी व या चिमुकलीला न्याय मिळावा ह्याच्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या वतीने जाहीर निषेध करते. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.